यांचा आज सेवापूर्ती समारंभ आपण आयोजित केलेला आहे. वास्तविक त्यांची सेवापूर्ती मागच्याच महिन्यात झालेली आहे, तरी सुद्धा एक वेळेचं नियोजन आणि एक समर्पक असा क्षण साधण्याचा प्रयत्न आदरणीय प्राचार्य सरांनी या निमित्ताने केला. आणि तो क्षण म्हणजे खरं तर आज जरी आपण सरत्या वर्षाला निरोप देत असलो 2024ला, तर तो निरोप देत असताना फक्त सरतं वर्षच नाही तर त्याच्यासोबत कुलकर्णी मॅडम यांना निरोप देण्याचा कार्यक्रम या निमित्ताने काय केला करतो. आपण 25चा आगमन करत आहोत, 25चं स्वागत करीत आहोत आणि नव्याने एक नवीन इनिंग सुरू करणाऱ्या कुलकर्णी मॅडम आणि कुलकर्णी सर यांनाही त्यांच्या भावी आयुष्यामध्ये जसं आपण अपेक्षा करतो की येणारं वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आपणा सर्वांना जावं, तसंच त्यांनाही त्यांच्या आयुष्यामध्ये उर्वरित जे काही त्यांच्या इच्छा अपेक्षा बाकी असतील त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना ईश्वर बळ देवो, तशी परिस्थिती निर्माण करो. आणि याच कारणास्तव आजचा हा दोनही कार्यक्रमांचा एकत्रित असा संगम साधून हा निरोप समारंभ म्हणजेच सेवापूर्ती समारंभ कुलकर्णी मॅडम यांचा आणि 2024ला निरोप देण्याचा कार्यक्रम पार पडतो. या निमित्ताने आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य नूर शेख सर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. ज्यांचा सेवापूर्ती समारंभ आपण साजरा करत आहोत ते आदरणीय सौ कुलकर्णी मॅडम आणि आदरणीय कुलकर्णी सर यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. आणि मंचावर उपस्थित आपले ऑफिसचे सन्माननीय दळवी सर, आपल्या दोन्ही विभागाचे पर्यवेक्षक शैला मॅडम, आढाव सर, गोसावी आजचे बर्थडे बॉय ज्यांचा आज वाढदिवस आहे ते आदरणीय गोसावी सर, या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण सर्वांना पुन्हा एकदा नवीन येणाऱ्या वर्षाबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. मित्र हो, आपण एक दिवस काम करणं, 2 दिवस काम करणं, 4 दिवस काम करणं, वर्ष काम करणं, 2 वर्ष काम करणं ही गोष्ट समजू शकतो, पण सलग 33 वर्ष एकाच संस्थेमध्ये एकाच पदावर अविरतपणे काम करणं it is not a joke आपण म्हणायला पाहिजे. कारण ते पण गौतम पब्लिक स्कूल सारख्या रेप्युटेड स्कूलमध्ये, जिथे प्रायव्हेट स्कूल म्हणून जिच्याकडे आपण पाहतो आणि अशा ठिकाणी 33 वर्ष सलग सेवा देणं हे या सध्याच्या युगामध्ये, सध्याच्या काळात न पटणारी गोष्ट. आपण जर एखाद्याला बाहेर जाऊन म्हटलं ना की मी गौतम पब्लिक स्कूलमध्ये 33 वर्ष सेवा केलेली आहे, ते आपल्याला थोडंसं एक प्रश्नचिन्हाने आपल्याकडे बघ. मला वाटतं मॅडम त्याचा अनुभव बाहेर घेत असतील कदाचित, जर तुम्ही सांगत असाल एखाद्याला, है ना. कारण एखाद्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये किंवा नॉन ग्रँट शाळेमध्ये इतकी अविरत सेवा देणं म्हणजे हे पैसा कमवण्याचं साधन नाही, ही पैसा कमवण्याची इच्छा अपेक्षा नाही, त्यामागे ज्ञानदान करण्याची ही आपली वृत्ती आणि तीच खऱ्या अर्थानं या सर्व 33 वर्षाच्या सेवेमध्ये त्यांनी पाळली असावी असंच आपण म्हणू. कारण आज बघतो आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये पैशाच्या मागं धावणारा माणूस आहे. माणूस थांबायला तयार नाहीये. जिथे मिळेल तिथे तो पळतो, जिथे अधिक वाढीव मिळेल तिथे तो पळण्याचा प्रयत्न करतो, धावण्याचा प्रयत्न करतो आणि या धावण्याच्या शर्यतीमध्ये माणूस स्थैर्य विसरतो, आपलं कुटुंब विसरतो आणि आपलं काय कर्तव्य आहे हे सुद्धा विसरतो. मात्र या निमित्ताने खरंच आदरणीय कुलकर्णी मॅडम आणि तत्सम आपल्या विद्यालयातील काही सेवानिवृत्त झालेले टीचर्स असतील किंवा काही अजूनही कार्यरत असणारे शिक्षक आहे, यांना आपण मानाचा सलाम केला पाहिजे की हे आजही त्याच परिस्थितीमध्ये त्याच भावनेने आपली सेवा या गौतम पब्लिक स्कूलमध्ये देत आहे. आणि म्हणूनच गौतम पब्लिक स्कूलचं नाव आज ज्या उंचीवर या क्षेत्रामध्ये पोहोचलेलं आहे, हे तुम्हा आम्हा सगळ्यांचं जरी थोडंफार योगदान असलं तरी सुद्धा यासारख्या अविरत सेवा देणाऱ्या सेवकांचं विशेष योगदान मला या ठिकाणी मानावं लागतं आणि म्हणता येईल. आणि म्हणून आज या निमित्ताने त्यांचा सेवापूर्तीचा समारंभ पार पडत असताना एका बाजूला जरी आपल्याला आनंदाची किनार असली तरी दुसऱ्या बाजूने थोडंसं मनामध्ये दुःख आहे की अविरत केलेली सेवा आज सोडून त्या आपल्यापासून आता खऱ्या अर्थानं, कारण त्यांच्या हातामध्ये मी आता काही डॉक्युमेंट्स पाहिले कुलकर्णी साहेबांच्या, म्हणजे थोडक्यात जे कार्यालयीन कामकाजाच्या बाबतीतही येणं जाणं होत असावं तेही आज थांबणार आहे असं मला वाटतं या निमित्ताने. आणि मग खऱ्या अर्थानं ते आज आपल्यापासून सेवानिवृत्त होत आहेत, कारण ते आता क्वचित एखाद्या कार्यक्रमात, आपल्या वैयक्तिक कार्यक्रमात असतील किंवा शाळेच्या एखाद्या स्पेशल गेस्ट म्हणून त्यांना बोलवून त्याच वेळेस त्या भेटणार आहेत. आणि म्हणून त्यांच्या या सेवापूर्तीसाठी आपण त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा व्यक्त करणार आहोत. आणि अशा या सुंदरशा संमिश्र भावनेने उत्पोत भरलेल्या या कार्यक्रमास प्रास्ताविक करण्यासाठी मी आपल्या विद्यालयाच्या माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका शरा मॅडम यांना विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठावर विराजमान आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय नूर शेख सर, आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती आपल्या सर्वांच्या लाडक्या सौ कुलकर्णी मॅडम, त्यांचे पती श्री कुलकर्णी सर, शाळेचे head clerk Dalvi sir, Gosavi sir, प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री आढाव सर आणि सर्व माझ्या सहकारी मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण इथे जमण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे की कुलकर्णी मॅडम यांनी आपल्या शाळेमध्ये जी सेवा केली त्या सेवेचा सेवापूर्ती सोहळा, तो समारंभ आपण साजरा करण्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत.
28 जून 1991 ही कुलकर्णी मॅडमची जॉईनिंग डेट होती. त्या तारखेपासून तर 27 ऑक्टोबर 2024 पर्यंत त्यांनी कुठलाही ब्रेक न घेता किंवा शाळेने कुठला ब्रेक न देता अविरत अशी 33 वर्ष सेवा गौतम पब्लिक स्कूलमध्ये दिलेली आहे. आणि ज्या वर्षी त्या शाळेमध्ये दाखल झाल्या त्या दिवसापासून त्यांनी इयत्ता 10वीचा हिंदी विषयाची जबाबदारी हातात घेऊन तर शेवटच्या दिवसापर्यंत ती अगदी चोखपणे पार पाडलेली आहे. आणि प्रत्येक वर्षी त्यांनी त्यांच्या हिंदी विषयाचा निकाल अतिशय चांगला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिंदी विभाग प्रमुख म्हणूनही त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात 2019 to 2022 त्यांनी हे 3 वर्ष प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका म्हणूनही अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे मी पण त्यांच्यासोबत जवळजवळ 24 वर्ष त्यांच्या सानिध्यामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यांच्यामधला सगळ्यात आवडलेला गुण म्हणजे संयमीपणा. कुठलीही परिस्थिती आली असेल, शाळेत असो घरी असो, कुलकर्णी मॅडमला मी आजपर्यंत कधीही चिडताना बघितलेलं नाही. त्यांच्या मुलींवर नाही, शाळेत नाही, काहीच नाही. प्रत्येक गोष्ट ते अतिशय काळजीपूर्वक पद्धतीने हँडल करायच्या. दुसरं म्हणजे त्यांचा प्रामाणिकपणा. जी काही सेवा केली त्यांनी प्रामाणिकपणे केली. आणि वक्तशीरपणा, सगळ्यात अगोदर शाळेत हजर असणाऱ्या फक्त कुलकर्णी मॅडमच असायचे. अगदी 8:40चा टाइम जो पहिल्यापासून होता, 8:40ला म्हणजे 8:40ला मॅडम शाळेत हजर असायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एखादी गोष्ट जर त्यांना सरांनी सांगितलेली असेल तर त्यांनी कधीही कोणतीही गोष्ट टाळाटाळ केली नाही किंवा इतकी आज्ञेने त्या म्हणजे खूप रिस्पेक्टफुली त्या ॲक्सेप्ट करायच्या आणि ती गोष्ट त्या करायच्याच, परत त्याच्यावर वाच्यता पण करत नसायची. तर त्या माझ्या इथं शाळेमध्ये तर कलिग होत्याच, पण आम्हाला शाळेने ज्या दिलेल्या क्वार्टर्स आहेत त्या क्वार्टर्समध्ये आम्ही दोघी शेजारी होतो. तर शेजाऱ्याबद्दल सांगणं म्हणजे मॅडम इतका चांगलं शेजारी आम्हाला म्हणजे मिळाला. माझे आई वडील असतील, मी जर कधी कुठं गावाला गेले असेल तर मॅडमला फक्त सांगून जायचं की मॅडम लक्ष राहू द्या. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे शेजारी असावं तर असं एवढं मी सांगेल त्यांच्या बाबतीमध्ये. आणि आपल्या समाज पुरुषप्रधान समाजामध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येकाच्या मनात असं रुजलेलं आहे की मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे आणि मुलगाच फक्त आईवडिलांचा सांभाळ करू शकतो. तर असं काही नाही आहे. आपल्याकडे एक जिवंत उदाहरण आहे. कुलकर्णी मॅडम यांनी स्वतः त्यांनी आईवडिलांची काय सेवा केलेली ती आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेली आहे. आणि आईचं शेवट काय केलेला आहे तो पण आपण बघितलेला आहे सर्वांनी. तर याला साथ दिली ती कुलकर्णी सरांनी. कुलकर्णी सरांचे सुद्धा आपण खूप अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी मॅडमच्या आईवडिलांची जी काही जबाबदारी घेतली होती ती पण शेवटपर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडली.
तर एवढं मला त्यांच्याबद्दल सांगावंसं वाटतं. आणि जो 2025 आहे, 2025साठी मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी एकदम त्यांना निरोगी आयुष्य जावो, भरभराटीचं जावो. आणि त्यांच्या मुली पण एकदम चांगल्या सेटल झालेल्या आहेत. त्यांनी जे इथं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे ते त्यांना परमेश्वरांनी त्यांच्या मुलींच्या चांगल्या गोष्टीसाठी आपोआप दिलेलं आहे. म्हणजे सर नेहमी आपल्याला म्हणतात की तुम्ही इथं चांगलं काम करा, परमेश्वर तुमच्या मुलांचं काम करेल किंवा तुमचं काम करेल. तर ते त्यांनी कधी शाळेत आलं असेल तर मॅडमनी घरचा कधी विचार केला नाही. त्यांच्या मुली शिकत होत्या, कधी मॅडम कोणत्याही टीचरकडे गेल्या नाही बघायला माझ्या मुलीला किती मार्क पडले आणि माझी मुलगीच पुढं का उभी केली, मागे का उभी केली, कधीही नाही. दोन्ही त्यांच्या मुलींना मी शिकवलेले आहे. तर एवढंच सांगेल मॅडमबद्दल. आणि दोन ओळी फक्त मला बोलायच्या आहेत मॅडमसाठी. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, या पुढचा प्रवासही हसरा आणि सुख आनंद देणारा व्हावा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. समजू शकतो खरं तर तुमच्या भावना त्यांच्या प्रती इतक्या डीप असाव्यात, कारण तुम्ही फक्त शाळेतच सोबत नाही तर तुम्ही तुमच्या कुटुंबाच्याही सोबत एकमेकांना राहिलेले आहे. जवळपास तुमची सेवा 23 वर्षे, त्यांची 33 वर्षे, एवढी मोठी सेवा जेव्हा आपण एकमेकांच्या समवेत घालतो, आपण एखादा महिना जरी एखाद्या कायम टिकवण्याचा प्रयत्न करतो, आज तुमची एवढी मोठी सेवा त्यांच्याबद्दल आणि मला वाटतं प्रास्ताविक आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी तुम्हीच योग्य होता, कारण तुम्हाला त्यांच्याबद्दल जास्त परिचय आहे. आणि यानंतर खरं तर आज कुलकर्णी मॅडम आणि कुलकर्णी सर, जसं मॅडमनी सांगितलं की त्यांच्या प्रत्येक, आपण जसं म्हणतो की प्रत्येक पुरुषाच्या मागे त्याच्या यशामागे महिलेचा हात असतो, तसं खरंच या महिलेच्या मागे तुमचा हात त्या अनुषंगाने जर विचार केला तर जास्त आहे, कारण त्यांच्या आईची सेवा करणं हे तुम्ही स्वतःच्या आईसारखं केलं, म्हणजे त्यासाठी आम्हाला म्हणावं लागेल की आमच्यासाठी ही गोष्ट प्रेरणादायी आहे आणि हा एक वेगळा संदेश समाजामध्ये तुमच्या दोघांच्या थ्रू निश्चित जाईल आणि तो आपण सगळे पाळाल. कारण जरी म्हटलं आपले स्वतःचे आई वडील तेवढे महत्त्वाचे, पण आपली अर्धांगिनी असते तिचेही आई वडील आपल्यासाठी महत्त्वाचे असावेत, यासाठीच त्यांनी ते पाऊल उचललं, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन सुद्धा करूया. आणि म्हणून आज या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्तानं मी माननीय प्राचार्य सरांना आणि मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो, आपण या दोघांचा सपत्नीक सत्कार आपल्या गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. मी आदरणीय प्राचार्य सर यांना विनंती करतो, तसेच माननीय कुलकर्णी सरांना विनंती करतो, आपण टाळ्या वाजवायच्या त्यांच्या. हो वा, क्या बात है, वा, खूप खूप अभिनंदन. आणि आनंदाची बातमी म्हणजे त्यांच्या एकंदरीत सेवेची ग्रॅज्युटी सुद्धा त्यांना चेक स्वरूपामध्ये आता या ठिकाणी प्राप्त होते. मला वाटतं हे पहिलं उदाहरण असावं.
खूप खूप अभिनंदन.
दुःख आणि आनंद दोन्ही एकत्र आहे आपल्याला.
सर्व्हिस सांगितल्यानंतर ताईंनी हा.
Yes, exactly. I am going to speak the same. की मी पण 18 वर्ष झाले सेवा करतोय, पण मला वाटतं 18 वर्षाच्या काळात एखाद्याचा सेवापूर्ती समारंभ इतक्या छान रीतीने आणि त्यांच्या कार्याची कामकाजाची पूर्तता एवढ्या त्वरित होणारं हे एकमेव उदाहरण आहे. आणि त्याला कारण आहे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा संयम, त्यांचा प्रामाणिकपणा आणि त्यांचा वक्तशीरपणा. आपण आपल्या कामात किती पंक्च्युअल आहोत, आपण आपल्या कामात किती ऑनेस्ट आहोत, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मॅडम आहे. आणि त्यांच्या प्रति संस्था ही किती संवेदनशील असते ते या निमित्ताने आम्हाला दिसलं.
आणि ताईंनी कुठल्याही प्रकारची शंका उपस्थित न करता सही केली.
येस, क्या बात आहे. आणि मग यालाच आपण 10 दिवस लागतो.
तर आम्हाला ग्रॅज्युएट चेक सही करायला 10 दिवस लागतात.
आणि त्यांच्या चेकसाठी ताईंनी सुद्धा मोठेपणा दाखवून कुठलीही शंका न उपस्थित करता, कुठलाही प्रश्न न उपस्थित करता त्यांची ग्रॅज्युएटी दिलेली आहे. त्याबद्दल ताईंचे, दादांचे आणि त्यांच्या संपूर्ण काळे परिवाराचे देखील आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला विनंती करतो आपण कृपया स्थानापन्न व्हावं. मंचालाही विनंती करतो आपण. Happy birthday to dear Gosavi sir. Happy birthday to you. धन्यवाद. बसा, सगळ्यांना स्थानापन्न होण्याची पुन्हा विनंती. आणि आपल्या गोसावी सर, जीवेत शरदा शतम संस्कृतमध्ये हा श्लोक आहे आणि त्या निमित्ताने त्याच श्लोकने तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष शुभेच्छा व्यक्त करतो. आणि यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणापैकी ज्यांना ज्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं, मॅडमना त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करायचं होतं आपण मंचावर.